चलो बेटे बेटे सावधान. आवाज येतोय मागे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सर यांची जी नवीन संकल्पना होती, नवीन उपक्रम होता, त्याच्या अंतर्गत आज तुम्ही सर्वांनी अभ्यासातून अभिवादन हा प्रत्यक्षात उतरवला आहे. त्यासाठी सर्वप्रथम आम्ही सर्वजण तुमचे टाळ्या वाजवून अभिनंदन करतो. म्हणजे आपल्याकडे मला वाटतं कमीत कमी दुसरीची मुलगी होती तिथे खाली बसलेली आणि मोठ्यात मोठे तर बरेच ओपन होतं, पण दुसरीच्या मुलीपासून सगळ्यांनी या उपक्रमात भाग घेतला. ती आता 10:30 वाजता गेली असं मला सांगितलं. म्हणजे इतके तास दुसरीची मुलगी सुद्धा बसली आहे. तर तुमच्या जिद्दीला, चिकाटीला मनापासून सलाम. आणि पुढच्या वर्षी, यावर्षी आपण एक हॉलचं नियोजन केलेलं, 2 हॉल आपण केले. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त तुमचा प्रतिसाद असावा, म्हणजे आपण ग्राउंडवर घेऊ एवढा चांगला प्रतिसाद असावा. आणि सकाळी कलेक्टर सर म्हटले की नाचून नाही तर वाचून जयंती, तर ती आपण प्रत्यक्षात उतरवू. माननीय पोलीस अधीक्षक सरांना मी विनंती करते, सर आपण मार्गदर्शन करा.
फर्स्ट तो खूप खूप अभिनंदन तुम्हा सर्वांना, जे एक चांगला तुम्ही एक डेडिकेशन दाखवला. हा सोपा गोष्टी नाही की 18 तास एक जयंतीची दिवशी ज्यामध्ये की लोक सेलिब्रेशनसाठी जातो, इकडे तिकडे फिरतो, पण तुम्ही सर्व एक पर्याय घेतला की नाही आम्हाला इथे बसून 18 तास, 1-2 तास नाही, 4 तास नाही, 18 तास असा तुम्ही इकडे दिलेला आहे. हा एक छोटी गोष्टी नाही. हा मला वाटतो की एक वॉटरशेड मुमेंट असा इंग्लिशमध्ये म्हणतो, वॉटरशेड मुमेंटमध्ये की एक असा डिफायनिंग मुमेंट ज्यामध्ये की तुमची करिअर, तुमची आयुष चेंज होऊ शकतो, असा एक इव्हेंट हा मला वाटतो काही 1-2% लोकांना साठी राहणार. हा असा इम्पॉर्टंट आहे की हा तुम्हाला एक अभ्यास एक दाखवणार की 18 तास तुम्ही बसू शकतो. हा एक अचिव्हेबल टार्गेट आहे. हा आज तुम्हाला कळणार की 18 तास तुम्ही बसला आणि 18 तासमध्ये असा नाही की खूप एकदम कम्फर्टेबल सिच्युएशन होता, असा नाही. तुम्ही एकदम एक सामान्य जनरल जे टेबल चेअर आहे, असा नाही की एसी आहे इकडे, सामान्य पंखा आणि कूलरमध्ये बसून 18 तासचा अभ्यास केलेला आहे. ते एक विपरीत परिस्थिती, डिस्कम्फर्टमध्ये, पण तरी सुद्धा एक डेडिकेशन ठेवून 18 तास तुम्ही दिलेला आहे. हा एक सिम्बॉलिक जेस्चर सुद्धा आहे. सिम्बॉलिक म्हणजे की 18 तास हा 18 महिने सुद्धा होऊ शकतो. तुम्ही 18 महिने सुद्धा सतत असंच अभ्यास करणार, 10 तास, 12 तास, आणि जर तुम्ही असं करणार तर कोणी तुम्हाला थांबवू शकणार नाही. जे काही तुम्ही एम घेणार कोणीही एरियामध्ये, हा गव्हर्नमेंट सर्व्हिसचा एरिया होऊ शकतो, स्पोर्ट्सचा एरिया होऊ शकतो, प्रायव्हेट सर्व्हिसेसचा किंवा तुमची स्वतःच्या काही व्यवसाय. पण जर तुमचा एक ॲप्टिट्यूड आला हार्ड वर्किंग, मी तुम्हाला सांगतो, माननीय IG sir, Umap sir सकाळी तुम्हाला सांगत होतो की काही काही खूप टॅलेंटेड लोक जे म्हणतो एकदम टॅलेंटेड आहे, खूप चांगला इंग्लिश बोलतो, खूप स्मार्ट आहे, स्ट्रीट स्मार्ट, पण ते आयुष्यमध्ये जास्त काही करू शकत नाही. रिजन आहे की त्यांची span of concentration, self control आणि एक डेडिकेटेड फोकस हा कमी असतो. पण तुम्ही आज मला वाटतो की खूप मला अभिमान आहे की तुम्ही आज करून दाखवलेला आहे दोन गोष्टी. फर्स्ट की बाबासाहेबांचे जे शिकवण आहे हा खऱ्या अर्थाने तुम्हीच आज साकार केलेला आहे. आम्ही जयंतीचे बंदोबस्तमध्ये होतो, मिरवणूकचे बंदोबस्तमध्ये होतो, आज पूर्ण दिवस खूप डीजे असा तसा, कोणी महापुरुषांचे पुतळा समोर जाऊन अभिवादन ते रील्स बनवत होता, कोणी आतिषबाजी करत होता आणि आमचे 24 तास बंदोबस्त चालू आहे मागच्या 24 तास. पण तुम्ही एक पर्याय घेतला की नाही, आम्हाला जे खऱ्या अर्थामध्ये जे अभिवादन करायचे आहे ते तुम्ही केलेलं आहे, नंबर 1. नंबर 2, हा तुमच्या स्वतःसाठी एक डिफायनिंग मोमेंट आहे, सेल्फ कंट्रोल. तुम्ही कंट्रोल ठेवून तुमच्या मोबाईलवर कंट्रोल, तुमच्या स्वतः मनावर कंट्रोल, विपरीत थोडासा परिस्थिती, कधी मागे डीजे बजत होता, पण हा सर्व विसरून तुम्ही फोकस करून चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे. मला वाटतो की एक हा चांगली सुरुवात आहे. पुढे पोलीस प्रशासन सुद्धा जसा रिस्पेक्टेड आदरणीय कलेक्टर सर सांगत होता की आपण दर महिने काहीतरी एक प्रोग्राम ठेवू, स्टुडंट गायडन्स किंवा करिअर गायडन्स आपण ते करणार. पण या पुढे सुद्धा पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन सर्व तुमची गायडन्ससाठी, तुमची हँड होल्डिंगसाठी सतत राहणार. काही तुम्हाला प्रॉब्लेम आहे पर्सनली किंवा अकॅडमिक्स वाईज, तुम्ही या ऑफिसमध्ये भेटा, आपण त्याच्या सोल्युशन काढू. पण आज जे एक तुम्ही सुरुवात केलेला आहे खूप चांगला आहे, मला वाटतो खूप अभिमान आहे पोलीस डिपार्टमेंटच्या आमचे सर्व टीम खूप मेहनत घेतला. हा खूप एकदम पूर्वी नियोजित नव्हता. आमची 100% क्रेडिट आहे DYSP madam, आमची RPI आणि PSI दर्शने यांची टीमने एकदम खूप चांगला शॉर्ट नोटीसमध्ये हा परिसर तयार केला. तुमची बसण्याची, तुमची 4-4 तासमध्ये काय थोडंफार तुम्हाला इकडे काय 5 स्टार फॅसिलिटी नाही, पण 4-4 तासमध्ये लिमिटेड रिसोर्सेसमध्ये क्या तुम्हाला एक कम्फर्टेबिलिटी देऊ शकतो, त्यावर आमची टीमने मेहनत केलेला आहे. पुढच्या वेळी अजून जास्त चांगला करू, अजून जास्त फॅसिलिटी वाढवू आणि अजून जास्त पार्टिसिपेशन तुमच्याकडून होणार, हा नक्कीच आहे. परत एक बार जनतेची खूप खूप शुभेच्छा. तुमची आयुष्यासाठी, करिअरसाठी, तुमची जे काही एम आहे, एंडेवर आहे लाईफमध्ये, सर्वसाठी आमची पोलीस दलाची वतीने, आमची पर्सनली खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.